पण वाईट अनुभव असेल ना की असं गोष्ट केली तशी.
माणसं बरेच जण म्हणले संपला संपला, संपवण्यातल्याला मी नाही.
आणि ह्या क्षेत्रात कॉम्पिटिशन. आज महत्वाचा मुद्दा बोलला जातो की ड्रायव्हरांची सेफ्टी, हेल्मेट वापरावा, जॅकेट वापरावा, म्हणजे ह्याच्याबद्दल काय वाटतं, म्हणजे तुम्ही वापरावं का नाही वापरावं? आपल्या भागातील प्रसिद्ध जॅकी दया ड्रायव्हर यांची आपण सविस्तर मुलाखत घेणार आहोत. ड्रायव्हर, आपला परिचय द्या.
माझं नाव दयानंद मंडलिक, दया ड्रायव्हर आगी.
आगेकर.
हा.
ह्या नादाची सुरुवात कशी झाली?
नादा सुरुवात घरी एक गाय होती आपल्या, गावरान गाय होती, तिला झालता खोंड.
हा.
त्या खोंडावरच नाद केलता, पण ती खोंड काही कारणाने दुखण्याने जरा आजारी पडलं, मेलं. मग आपण दुसरी बैल घेतली, त्याच्यावरच लागला नाद.
अं, पहिल्यांदा कोणत्या गाडीवर बसलात?
पहिल्यांदी खडकीची, सोन्याची ह्याची गाडी हाणत होतो मी, बऱ्याच गाड्या हाणल्या.
सोन्याची?
हो.
म्हणजे अं, फेरायला बसला होतात का मैदानात डायरेक्ट?
नाही, फेऱ्याला, डायरेक्ट फेऱ्याला. मोठ्या बैलाची सोन्याची आणि घोडा, मोठा घोडा होता, त्याची गाडी आपण हाणलेली पहिल्यांदी.
हा.
स्टार्टिंगला आयुष्यातली पहिली गाडी ती हाणलेली.
आणि घरच्या घरचे कसे बघतायत ह्याकडे?
हा.
घरचे कसं बघतायत ह्या नादाकडे? पाठिंबा, विरोध आहे?
नाही, विरोध आहे घरच्यांचा, फुल विरोध आहे, पण तरी चालायचंच.
सध्या पण विरोध आहे का?
हो.
तुमचं वय काय आहे सध्याला?
माझं वय आता अठरा चालू आहे.
आणि मग तुम्ही कितव्या वर्षी बसला होतात?
मी नववीत असताना गाडी हाणीत आहे.
म्हणजे खूप लवकर बसला होतात.
हो.
काय एखादा म्हणजे असं कधी भीती नाही का वाटली अपघात होईल काय होईल?
काय ना, भीतीची काय नाही. सुरुवातीला डायरेक्ट मोठ्या बैलाची गाडी बसलेलं काहीच वाटलं नाही.
आणि म्हणजे असं एखादं भीतीदायक मैदान वाटलं का कधी?
भीतीदायक तर मैदान इथं जवळच एवढं गाडीवरून पडलेलं, दुसरी गाडी अंगावर आलती.
म्हणजे काय विषय झाला सविस्तर सांगा बरं.
शेजारी आपण फाटीत आपल्या आपल्या गाड्या लागलेल्या, कर्जतच्या सचिन भायाच्या माहिब्याची गाडी माझ्या फाटी सोडून माझ्या अंगावर आलती, तेव्हा पडलेलो खाली गाडीवरनं.
काय मोठी इजा का छोटी इजा?
काय थोडं कमराला लागलेलं.
आणि ड्राय सर्व समालोचक बोलतात मैदानामध्ये की इन्शुरन्स ड्रायव्हरचा काढून घ्या.
हो.
तुमचा इन्शुरन्स काढलाय का?
नाही काढला अजून.
काढून घ्यायला पाहिजे ना, कारण कायम अपघात वगैरे,
हो, घेऊ की. हो.
गाडा मालक जे गाडीवर बसतात ते म्हणजे कसं सपोर्ट करता येत?
हम्म. काय नाही, समजे आपली घरच्यांसारखी.
मग तुम्हाला जिंकलेल्या मैदानात काय रक्कम भेटते बरं?
आता मध्ये जामखेडा मैदानाला वाघ्याची गाडी हाणलेली, फायनलला राहिलेला बैल, त्यांनी पाच हजार दिलते.
आणि प्रथम बक्षीस किती होतं?
बैलासाठी का?
हा.
बैलाला तिथं तीन नंबर केलता.
म्हणजे असं समजा तुम्ही गाडी आणली आणि ती जिंकली नाही तर काय पैसे भेटतात का? काय विषय नाही?
नाही, मग गाडी हाणल्या पैसे घेतच नाही. नाही बसल्यावर.
म्हणजे बाकीचे ड्रायव्हर घेतात का?
हा, घेतात, काय काय घेतात.
आज महत्वाचा मुद्दा बोलला जातो की ड्रायव्हरांची सेफ्टी, हेल्मेट वापरावा, जॅकेट वापरावा, म्हणजे ह्याच्याबद्दल काय वाटतं? म्हणजे तुम्ही वापरावं का नाही वापरावं?
वापरलं पाहिजे, आपल्या जीवासाठी सेफ्टी चांगली.
म्हणजे तुम्ही वापरता का?
नाही, अजून तर नाही वापरलं.
नाही वापरायला पाहिजे ना.
हो, घेऊ की आता.
नाही म्हणजे तुमच्या जीवाचा विषय आहे महत्वाचा.
हो.
आणि स्टॉप कर थोडं. तुम्ही आतापर्यंत पळवलेले सर्वात आवडते जोडे कोणते?
आवडती जोडी आता आप्पा कारले यांचा शंभू वाघ्या.
म्हणजे यांची गाडी आवडते सर्वात.
हो.
आणि शरीर क्षेत्रातला कोणता नंदी नंदी आवडतो सर्वात जास्त तुम्हाला?
बकासूर.
बकासूर. भविष्यात अं, कोणत्या गाडीवर बसायची इच्छा आहे?
भविष्यात इच्छा लई मोठ्या गाडीवर बसायची. आता नशिबात असलं तर होईनच.
सांगा की आपल्या. नाही नाही, पण व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून सांगा, त्यांच्यापर्यंत गेला तर काय विचार केला तर.
आपली होती इच्छा बाकीची गाडी हाणायची.
कोणची?
बकासूर.
बकासूरची गाडी.
हो.
त्या व्यतिरिक्त आपल्या भागातले
आपल्या भागातली टॉपच्या गाड्या समध्या हाणलेल्या आहेत मी.
सर्व आणले, सर्व मालकांशी परिचय आहे.
हो.
म्हणजे एखाद्या मालकाबद्दल वाईट अनुभव, नाव नका सांगू त्यांचं, म्हणजे
तशी तर लय येतं लढणारे आपल्या विरुद्ध.
पण वाईट अनुभव असेल ना की असं गोष्ट केली तशी.
माणसं बरेच जण म्हणले संपला संपला, संपवण्यातल्याला मी नाही.
आणि ह्या क्षेत्रात कॉम्पिटिशन कसं आहे?
कॉम्पिटिशन आता शेजारी जरी सख्या भावाची गाडी असली तरी ईर्षेवरच.
ईर्ष्येवरच विषय सगळा चालू.
हा.
तुमच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणता ड्रायव्हर आवडतो?
आपल्या भागातले बरेच आहेत माझे मित्र, जावेद आहे, सौरभ आहे टाकळीचा, बरेच जण आहेत.
आणि घाटातले?
घाटातले तिकडे भागातले का?
हा.
तिकडे भागातले बी बरेच आहेत. ज्ञानो ड्रायव्हर आत्ता मध्ये हिंद केसरी झाला पुसेगावला.
भविष्यातला काय विषय, काय स्वप्न आहे? हिंद केसरी व्हायचं, महाराष्ट्र केसरी व्हायचं?
स्वप्न आता या पुसेगावच्या मैदानात हिंद केसरी व्हायचंय आपल्याला.
होईल, तुमची लवकर इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
हो. धन्यवाद.